नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ म्हणजे आज आहे आपला कुकिंग रेसिपी व्हिडिओ. तर मम्मीने कोलिम घेतलाय, तर कोलिम आता घेतलाय तर बरं तुम्हाला पण दाखवतो कशी रेसिपी बनवतात आणि कसा कोलिम लागते. आगरी पद्धतीचा कोलिम तुम्हाला मी बनवून दाखवतो. तर चला व्हिडिओ पुढे बघत राहा, तोपर्यंत लाईक करून ठेवा. बाकी व्हिडिओ तर पुढे बघाल, पहिला लाईक करून ठेवा. चला
हे बघा, असं खेचायचं आहे आपल्याला.
मित्रांनो, यो बघा, यो आहे कोलिम. कोलिमला आपण मस्त साफ करून घेतलं. याच्यात काय कचरा असेल म्हणजे काय बारीक शिरीक एकदम असतं ते काढून आपण घेतलं आणि साफ करून घेतलं एकदम कोलिम. आणि ह्याच्यासाठी लागणारं सामान म्हणजे फक्त हे बघा मोजकात, म्हणजे कांदा कापलेला, लसूण ठेचलेला आणि कोथिंबीर. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आपला गॅसवर मस्त तवा ठेवला आणि गॅस लावून घेऊया. गॅस लावलेला आहे मस्त. तर ह्याच्यात आपण ॲड करणार, तवा तापल्या तापल्या आपण ह्याच्यात ॲड करणार दोन मापटे तेल. आता तवा तापलेला त्याच्यात दोन मापटे तेल ॲड करूया. दोन मापटे तेल ॲड केलं आपण ह्याच्यात. तर तेल तापल्याबरोबर हे बघा तेल तापतोय. तेल तापला की आपण त्याच्यात कांदा ॲड करणार. तेल चांगला तापलेला आहे तर त्याच्यात आपण कांदा ॲड करूया. बारीक चिरलेला कांदा आपण ह्याच्यात, आपण साधारणपणे दोन मोठे कांदे घेतले त्याच्यात. आता परतून घेऊयात चांगला कांद्याला. कांदा ह्याच्यात पूर्ण आपण परतून घेतला ना, म्हणजे कांदा गोल्डन ब्राऊन झाला ना की मग आपण ह्याच्यात लसूण ॲड करणार. ह्याच्यात रेसिपीमध्ये एवढा काय जास्त सामान सामग्री वगैरे काय टाकायचं नाही. आपला नॉर्मल हळद, मीठ, मसाला, गरम मसाला आणि आपला कांदा आणि लसूण बस. कांद्याला चांगला मारून घेऊया. आता चांगला कांदा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा मस्त एक कलर आलाय कांद्याला, गोल्डन ब्राऊन.
आता आपण ह्याच्यात ॲड करणार चवीपुरतं मीठ. आता तुमच्या अंदाजाने मीठ ॲड करा. बघा आपण चवीपुरतं मीठ ॲड करूया ह्याच्यात. परत ते परतून घेऊया. मीठ लवकर ॲड करण्याचा फायदा हा असतो की आपण जे कांदा वगैरे मारतो ते पटापट मरतं, म्हणजे पटकन शिजतं. जसं तुम्ही आता बघू शकता कांदा चांगला परतून झालेला आहे. तर त्याच्यात आपण ॲड करणार लसूण, ठेचलेलं लसूण. किमान आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घ्याव्या. आठ ते दहा पा पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण पण आपण चांगला तेलावर परतून घेऊया. कोलिम म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, आता कोलिम आता तुम्ही जर बहुतेक लोकांना कोलिम आता काहीच लोकांना माहिती नसेल की काय आहे. आपल्या आगरी कोली लोकांना तर माहिती आहे कोलिम काय असतं, पण भरपूर बाकीच्या लोकांना नाही माहिती कोलिम काय. कोलिम म्हणजे एवढा भारी लागतो ना, तर काय सांगू तुम्हाला, म्हणजे म्हणजे माझी सगळ्यात फेवरेट रेसिपी सी फूडमध्ये बोलाल तर माझी कोलिम आहे. कोलिमच्या नंतर समजा आपल्या हे वगैरे येतं, चिंबोरी, कोलब्या या नंतर फेवरेट रेसिपी येतात, पण कोलिम आपला एक नंबर म्हणजे डायरेक्ट फेवरेट आहे. कोलिम म्हणजे थोडक्यात काय, जे आपल्या कोल कोळंबीची जे हे येतात ना, पिल्लं असतात ना, त्यांना बोलतात कोलिम. बारीक एकदम असतं आपला सुकट जवला तशाच प्रकारचा जो एकदम बारीक असतो त्याला बोलतात कोलिम, जो ओला भेटतो ताजा. तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं असेल की कोलिम पण कसा पकडतात, तर ती पण एक वेगळीच मजा असते. तर आता कांदा आणि लसूण मस्त चांगला परतून झालेला आहे. कलरवरनं तुम्हाला अंदाज आला असेल तर गॅस थोडा आपण कमी करून घेऊया. आता लो फ्लेमवरतीच आपल्याला पूर्ण रेसिपी पुढची करायची आहे. ही पण झटपट बोललात तर एक पाच ते दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे कोलिमची. कोलिमची आपण हे एकदम सुका मसालेदार एकदम रेसिपी बनवतोय आणि याच्या तुम्ही वड्या पण करू शकता, कोलिम वड्या. हे बघा आता चांगला हा परतून झालाय. आता आपण ह्याच्यात आपले मसाले ॲड करणार. तर याच्यामध्ये पहिला आपण थोडी मध्ये जागा करूया. याच्यात टाकूया पहिला आपला हिंग, एकदम थोडासा किंचित हिंग आपण ॲड करूया. टाकूया हळद, पाव चम्मच हळद, पाव चम्मच गरम मसाला, पाव चम्मच धना जिरा पावडर आणि आपला साधारण आपला एक ते पाऊण चम्मच आपला घरगुती आगरी कोळी मसाला.
तर चला आता सगळं मिक्स करून घेऊया. आणि गॅस तुम्हाला लोच ठेवायचा, नाही तर पूर्ण आपला फोडणी करपून जाईल, सगळा कोलिमची वाट लागेल रेसिपीची. <laughs> तर आता याला मस्त आपण कालवून घेऊया. आपले मसाले मस्त तेलावर मारून घेतले ना की आपण त्याच्यात लगेच कोलिम ॲड करणार आणि याच्यावरती झाकण देऊन एक पाच मिनटं आणि परत ओपन करून परत मिक्स करून घेणार. असं दोन तीन वेळा करून मग आपला कोलिम पाच ते दहा मिनटात रेडी होणार. तर हे बघा मस्त आता आपल्या फोडणी जी आहे त्याला मस्त तेल सुटत चाललं आहे. तर आता ह्याच्यात आपण ॲड करणार आपला कोलिम. तर हा बघा कोलिम आपला कसला दिसतो, एकदम तोल्यावरती घेतलाय जसा विकत आपण, लय कमी भेटतं आणि महाग पण असतं. त्याला आपण कोलिम ह्याच्यात ॲड करूया. कोलिम तर आपण ॲड केला तर त्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया आपल्या ग्रेव्हीसोबत. ग्रेव्ही म्हणजे आपला मसाला, ह्याच्यात काय आपण कालवण नाही बनवणार रस्सावाला, पण हा आपला मस्त भाकरीसोबत खायला, भातासोबत खायला एक नंबर लागतो. तुम्ही ही रेसिपी ना नक्की ट्राय करा. कोलिम तुम्हाला भेटेल, आता कोलिमचा सीझन आहे चालू, तोपर्यंत तुम्हाला भेटेल. नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की रेसिपी तुम्ही आपण जशी बनवली आगरी पद्धतीची तशी बनवलीत का आणि तुम्हाला रेसिपी आवडली का, नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता याला मस्त आपण झाकण देऊन आता चांगला मिक्स झाला आहे, झाकण देऊन ठेवूया पाच मिनिटासाठी, वाफेवरती मस्त शिजेल कोलिम. पाच मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण उघडून बघूया. हा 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 काय वास आला, एकदम सुगंध, वास नाही सुगंध. याला आपण परत एकदा कालवून घेऊया, मिक्स करून घेऊया पूर्ण. एवढा भारी वास येतो ना याचा. तर हे परत आपण झाकण देऊन ठेवूया. आता याच्यावरती आपण थोडा पाणी ठेवूया झाकणावरती. आपण आता पसरवून घेतलेला, तर याच्यावर झाकण ठेवूया आणि याच्यावरती पाणी ठेवूया, म्हणजे आतमध्ये जास्त सुका नाही होणार, थोडा नॉर्मल ओलसर राहील. तर चला आता पुन्हा एकदा पाच मिनटं वाफेवर ठेवूया आणि मग नंतर कोलिम आपला रेडी असेल कोथिंबीर टाकून. पाच मिनटं झालेले आहेत आणि आपण आता झाकण काढून घेऊया. झाकण काढलेलं आहे आपण, आता कोलिम मस्त शिजलेला आहे. हे बघा, आता ह्याच्यात आपण ॲड करू आपली कोथिंबीर. कोथिंबीर आपण आपली सगळी ॲड करू याच्यामध्ये आणि मिक्स करू. कोथिंबीर एकदम भरभरून घेतलेली आहे आपण.
चांगलं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त कोथिंबीर टाकल्यानंतर आपण पाणी सोडून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी सुटलेलं आहे त्याला. आणि आता आपला कोलिम खायला रेडी झाला आहे. तर चला गॅस बंद करूया आणि सर्व करून घेऊया. मित्रांनो, आपला आगरी पद्धतीचा कोलिम खायला रेडी झाला आहे. तर कोलिम हे तुम्ही भाकरीसोबत पण खाऊ शकता किंवा भातासोबत, चपातीसोबत असं खाऊ शकता. तर अशी होती आपली कोलिमची रेसिपी. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुमची पण अशीच पद्धत आहे की तुमची काय वेगळी पद्धत आहे, तर ते पण कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या कुकिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.